मल्ली, खरं काय ते सांग. राणी काय बोलली तुला? तर तो तोडून टाकेल. मल्ले, राणी काय म्हटली?
मॅडम बाई, त्या बिल्डरकडं जायचं नाही म्हटली.
तो टोपीचा मामला का? मल्ले, राणीला फोन लाव.
मॅडम बाई, मॅडम बाई, नको ना मला त्या भानगडीत, नको मला.
ए
मुकाट्यानं फोन लाव.
मॅडम बाई, ती झोपले असेल आता.
बाबूराव, फोन घे. मल्ली, तुझा फोन आला तर मी सांगते तुला. जातो आता. बाबूराव, लक्ष ठेव.
हा, हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय ना तुला? हॅलो राणी, हॅलो.
हा, तू फोन केला होता ना मल्ली, तू बोल ना.
बोल ना राणी, कुठे आहेस तू?
काय नाही ग, इकडं झाकपाक आहे सगळं इकडं. इकडच्या लोकांची लईच मजा आहे.
काय नाही, बोल ना. कोणी पण नाही इथं. कवा येतेस परत? मॅडम बाई लय रागवणार बघ आता.
मॅडम बाई थोडीशी रागवेल, शिक्षा करेल, पण घेईल पोटाशी.
पण मग तू ते तसं मॅडम बाईला सांगायचं ना, असं न सांगता कशाला निघून जायचं?
काय नाही ग, थोडस 4-5 दिवस फिरते, मौज मस्ती करते आणि येते परत आपल्याच कामावर. आपल्या नशिबात तेच आहे. बाकी सगळं ठीक आहे?
हा, बाकी सगळं ठीक आहे. ठेवू का phone?
Okay okay, bye bye, ठेव.
बाबूराव, ग्रँट रोडला त्या राणीचे ना एक दोन जणांना फोटो पाठवून ठेव. हं? पण मला नाही वाटत ती मुंबईला गेली असेल. तू इथे तिचा तपास सुरूच ठेव. या मल्लीचं काय करायचं ना ते बघू आपण.
आज पहिल्यांदा असं घडलं की रातभर बाई माझ्या कुशीत होती. जाग आली तर माझ्या हाताची कुशी करून. किती आनंदी, किती समाधान दिसते ती. किती सुख समाधान वाटते.
बिंडोक, रांडेचं कधी समाधान एकावर? अरे येडा आहेस का खुळा?
आप्पा, तिला बघितल्या वाटते तसं.
काय येड्यावानी बोलतोय? अरे दिल्या, ही काय तुझी लग्नाची बायको आहे?
काय तरच काय बोलतो आप्पा, मी लंगडीला कुसमुस करत होतो आणि असली बाराबाडीची करेल का?
ठीक आहे, नाहीतर अशी ढुंगणावर लात घालेल ना, असा काही विचार केला ना तर गदाड्या जोड्यानं मारेल तुला.
कोण सोना आप्पा?
काय कुठं गेला असेल?
आप्पा गुड मॉर्निंग आप्पा.
डोसक्यात मारली का आता? अरे कुठून कुठं वळालास गदड्या? अरे तुला काही सांगाय बिगायची पद्धत आहे का नाही?
हान बाबा हान, दोन रपाट हान आप्पा.
अरे दिल्या, ती बाया कुठे?
इकडं
अरे गदड्या, म्हणजे तुम्ही इथं खेळ गेला वय? हा, तुला डोस काय का खोक? दिल्या, गोष्ट तुझी खपून घेतोय, पण आता माफ करणार नाही.
आप्पा आता पण 4-5 रांडा केल्या असते ना, पण आज काही वेगळंच वाटतं बघ जरा. ते लय वेगळं वाटतं बघ मला.
दिल्या, ते काय मला सांगू नको बघ. डोग्या, जा गाडीच्या काचा पुस.
आताच पुसले की आप्पा.
जा माझ्या गाडीच्या पोच जा.
राणीला सांग.
देऊ का तुला का ना काय खाड दी जा पडदिशी.
ते मला तू काही सांगू नको.
अरे आप्पा तुला सांगू नको तर कुणाला सांगू?
अरे कोणाला काय, स्वतःला पण नको सांगू. अरे घोर लागल घोर तुझ्या जीवाला, काढ तिला इकडनं.
अरे आप्पा घोर कशाचा, हक्काची बाई रातभर बाजूला, बाईला ना शख्स करता असं जवळ घेतलेली काय मजा येते काय सांगू तुला. आता तुला कसं सांगू काय सांगू, टाळकच काम करत नाही बघ.
अरे तेच सांगतो दिल्या, तुझं टाळक काम करीना. अरे तिला बाहेर काढ लका.
काय सांगतो आप्पा, अरे बाबा मला तर लई भारी वाटते बघ आप्पा.
हा? अरे ती रंडी आहे. अरे तू 200 बाया तरी घेतल्या असतील, पण तिनं 2000.
अरे आप्पा, कुठली गोष्ट कुठे घेऊन चाललाय तू?
हेच तुझं मला पटत नाही.
हा घे, लावला फोन.
धर, हे कर.
मी नाही करणार.
सरले कर म्हणते ना. हा, अहो मी काय म्हणते.
बोला सरकार, काय हुकूम?
अहो ते आवळीच्या पाड्यावर माझ्या बहिणीच्या नातीची हळद आहे, जमल का जायला?
जमाव तर लागणारच.
आणि विनंती असेल तर?
तुमची विनंती म्हणजे हुकुमापेक्षा वजनदार, तेव्हा अंमलबजावणी तर करावीच लागणार ना.
आता गप बसा, दिले ऐकत असेल की तिकडं.
नाही बाबा, मी काय ऐकवलं नाही, मी कानावर हात ठेवलोय.
मी काय म्हणते, त्याला बी घेऊन जा की सांगती.
काय? नाही नाही, दिलेला नाही जमणार.
नाही का बरं, संगतीच आहे ना तुमच्या.
त्याच्या संगती.
हो घेऊन जाऊ त्याला, काय ना एकटा पडलाय इथं, त्याला बी बरं वाटेल. हा
बर बर.
बरं मग ठेवू का? सरले लसूण आणून दे झाला की.
आप्पा, मी पण येऊ का हळदीला?
अरे का तुला तर नेणारच की डोग्या.
असं ती विचारती.
काय हे नाही जमणार.
आप्पा, हे लगीन, हे हळद काय असतं हे दाखवलं तर जन्माची आठवण राहील माझ्या मनात.
पण कुणाला कळलं तर?
आप्पा, सांगू की माझ्या मामाची पोरगी आहे म्हणून.
मामा तर माझा पण आहे, मग माझा मामा दूर आहे राहिला लय, सांगू की मग.
अरे महेश दादा, अरे मा तुलाच भाव आहे ती, जाऊ दे असू दे.
अरे ढुग्या, तू कधी आला?
अरे दादा, अरे नाशिक ढोल लावाय सांग की थोडं नाचू कडक मध्ये.
नाशिक ढोल लाव रे.
तुम्ही आलात, खूप मस्त वाटलं.
असं कसं, सावी नाही आली ना त्यामुळे यावं लागलं.
सावी आली असती तर खूपच बरं झालं असतं.
सावीला आणता आलं नाही.
तुमचा दोस्त ना?
हा,
काय नाव त्याचं?
ते होय, तो दिलदार, त्याला आम्ही दिले म्हणतो. आणि ती <laughs> ती त्याच्या मामाची पोरगी.
आपल्या टायमाला असं नव्हतं, आता खूपच बदललं.
हो हो.
काय मग कसं वाटलं आमच्या गावाकडले रीतिरिवाज?
उद्या या दोघांचं लगीन होणार.
बामण असतो, मंत्र म्हणतो, अक्षता टाकायचा, झालं लग्न.
तुझं झालंय का? का रे, काय झालं?
माझं बी तुझ्यासारखंच आहे बघ. ट्रक ड्रायव्हर रांडापेक्षाही बेकार. जसं तुझ्या नशिबात लग्न नाही ना, तसं माझ्या सुद्धा नशिबात लग्न नाही.
आप्पाचं झालंय की. आता किती ड्रायव्हर येतात अड्ड्यावर, कोण बी असं नसतं. तुझेच नखरे असतील, अशी पाहिजे तशी पाहिजे.
एक लंगडी पोर होती तरी बी दिली नाही तिच्या बापानं.
लय पितोस ना?
पितो खातो सगळं करतो बघ.
म्हणजे?
A to Z सगळी यसनं केली, काय बी शिल्लक ठेवलं नाही, बिंदास केली.
मग कशी भेटणार पोरगी?
जाऊ दे, नाहीच भेटणार.
एक मागू?
नाही.
एक मागू का?
होय, इकडं पाहुणं रावळं आले सगळं.
तसं नाही रे, जरा वेगळं मनात आलं.
वेगळं निराळं सगळं इकडून पुढे गेल्यानंतर.
ऐकून तरी घे.
बोल.
3-4 दिवस हाय आपण सांग, लग्नाच्या नवरा बायको सारखं राहूया का?
ऐ, लिमिटमध्ये राहा. लगीन देवा बामणाच्या साक्षीने होत असतं. लगीन लय पवित्र नातं आहे, साता जन्माचं बंधन आहे.
लगीन करायला नाही म्हणत मी, फक्त नाटक पण नको. विसरले मी का मी एक रंडी आहे. लग्नाच्या पवित्र बंधनात बांधलेल्या माणसाने पाठवलेली एक हाडामासाची भावली. हिच्या आतमध्ये मन नावाची काही वस्तूच नाही.
राम राम.